महाराष्ट्रात 86,000 कोटी रुपये खर्च करून 27,000 एकर जमीन संपादित करून 802 किलोमीटरचा सर्वाधिक मोठा शक्तिपीठ महामार्ग उभा केला जातोय. या महामार्गाचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणात अगदी गतिशील पद्धतीनं सुरू आहे. मात्र हे काम सुरू असतानाच या महाराष्ट्रामध्ये अनेक नेते मंडळी, सत्तेत असणारे नेते मंडळी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या जमिनी संपादित केल्या जात आहेत ते शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज होऊन, दुखी होऊन, त्रस्त होऊन आज रस्त्यावरती उतरलेत आणि या शक्तिपीठ महामार्गाचा विरोध करताना दिसत आहेत. आणि विशेष करून कोल्हापूर आणि सांगलीमधले शेतकरी मोठ्या संख्येने आज रस्त्यावरती उतरताना दिसत आहेत. नेमकं या महामार्गाचा विरोध का केला जातोय हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहे आणि हा मार्ग नेमका कुठून कुठेपर्यंत जातोय हे समजून घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळे पाहताय shabdvede. मित्रांनो, सरकारकडून शक्तिपीठ महामार्गाचं काम सुरू आहे. हा महामार्ग साधारणतः 86,000 कोटींचा आहे, जसं मी सांगितलं 802 किलोमीटरचा आहे. आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून, तर महाराष्ट्रातल्या तब्बल 11 जिल्ह्यांमधून हा महामार्ग जाणार आहे. मग त्याच्यामध्ये वर्धा असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली, सिंधुदुर्ग आणि त्याचबरोबर कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यांमधून हा महामार्ग जाणार आहे. या महामार्गामुळे नेमकं काय फायदा होणार आहे, तर असं म्हटलं जातं की साधारणतः 18 तासांचा जो प्रवास असणार आहे तो 8 तासांवरती येणार आहे, इतका जलद. अर्थात गोव्यापासून नागपूरपर्यंतचा प्रवास हा अगदी सुखद माणसांचा होणार आहे, अशा पद्धतीचा हा शक्तिपीठ महामार्ग आहे. या शक्तिपीठ महामार्गामध्ये विशेष कारण असं आहे की सगळी जी शक्तिपीठ आपल्या इथली आहेत, देवस्थान आहेत, ही जोडण्याचं काम हा शक्तिपीठ महामार्ग करणार आहे. मग याच्यामध्ये सेवाग्राम असेल, पोहरादेवी असेल किंवा माहूरगड असेल, ही देवस्थाने जोडली जाणार आहेत. औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, अंबाजोगाई, त्याचबरोबर तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट आणि सोबतच औदुंबर दत्त मंदिर, नरसोबाची वाडी, ज्योतिबा देवस्थान, कोल्हापूरची अंबाबाई, कुणकेश्वर मंदिर आणि पत्रादेवी अशी सगळी देवस्थानं इथं जोडण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मात्र ही देवस्थानं जोडली जात आहेत, चांगली गोष्ट आहे. 18 तासाचा प्रवास 8 तासांवरती येणार आहे, ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. मात्र कोल्हापूर सांगलीच्या शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात याचा विरोध केला जातोय. याचं कारण सुद्धा रास्त आहे, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. कोल्हापूर सांगलीसारखा भाग इथं मोठ्या प्रमाणात जिरायती शेती आहे, बागायती शेती आहे आणि अल्पभूधारक शेतकरी आहेत. म्हणजे अर्धा एकर, 1 एकर किंवा काही गुंठ्यांमध्ये सुद्धा शेती असणारे आणि शेती करणारे शेतकरी या भागामध्ये आहेत. जर या शेतकऱ्यांची शेत जमीनच गेली, इथं काही 10-10, 15-15, 20-20, 50-50 एकर जमीन शेतकऱ्यांकडे नसते. इथं काही जणांकडे काही गुंठ्यांमध्ये 10 गुंठे, 20 गुंठे, 30 गुंठे, अर्धा एकर, 1 एकर अशी शेतजमीन असणारे शेतकरी आहेत आणि त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह पार पडतो. इथल्या शेतकऱ्यांची जमीन बघायला गेलं तर सगळ्यात जास्त दरडोई उत्पन्न हे या भागामधल्या, कोल्हापूरसारख्या भागामधल्या शेतकऱ्यांकडून निघतं आणि ही शेतजमीन ज्यावेळेला आमची जातीये त्यावेळेला खरंच त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्रास होणार आहे आणि त्यांच्या उदरनिर्वाहावरती सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणून या शेतकऱ्यांकडून विरोध केला जातोय. विशेष म्हणजे इथं असणारे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणारे सध्याचे जे पराजित झाले ते मंडलिक असतील, माजी खासदार, यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भातलं पत्र दिलेलं आहे. हसन मुश्रीफ याचा विरोध करताना दिसत आहेत, समरजित राजे याचा विरोध करताना दिसत आहेत. लोकसभेमधल्या 12 जागांवरती याचा परिणाम झाला, येणाऱ्या काळात विधानसभेवरती सुद्धा परिणाम होईल असं मुश्रीफ स्वतः म्हणताना दिसत आहेत. स्वतः धैर्यशील माने सध्या युती सरकारमध्ये असून सुद्धा ते सुद्धा या महामार्गाचा विरोध करतात. अर्थात जिथं जिथं स्थानिक प्रतिनिधी असतील किंवा लोक असतील यांचा सगळ्यांचाच विरोध रास्ता आहे. मग सरकार याच्यावरती काय नेमकी भूमिका घेतंय? खरंच बनवायचं आहे तर बनवणारच या भूमिकेत सरकार आहे का? शक्तिपीठ महामार्गामध्ये शेतकऱ्यांची जमीन जाणार, ते शेतकरी नेमकी काय भूमिका घेतात हे बघावं लागेल. येणाऱ्या काळात मोठमोठी आंदोलनं या महामार्गासाठी दिसू शकतात आणि विधानसभेच्या आधीचा एक मोठा चर्चेचा मुद्दा हा असू शकतोय. सरकारनं योग्य ती भूमिका वेळीच घेणं गरजेचं आहे, नाहीतर या शेतकऱ्यांचा आक्रोश हा असह्य असेल आणि कदाचित सरकारला तो येणाऱ्या काळात पेलवणार नाही. त्यामुळे सरकारने योग्य भूमिका घ्यावी, शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला जरी कुठे रस्ता गेला तरी द्यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांवरती अन्याय होणार नाही आणि लोकांना सुद्धा योग्य तो मार्ग मिळावा याच्यासाठी सरकारने प्रयत्न करावा, इतकी विनंती आम्ही चॅनलकडून सरकारला करू इच्छितो. बाकी सरकार सुज्ञ आहे आणि शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आम्ही सुद्धा कधी सहन करणार नाही, इतकंच. धन्यवाद.